नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्हा म्हणलं की अनेक ब- बाबीनं आपल्यासमोर दृष्टिक्षेपात अनेक बाबी येतात. राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, ऊसतोड कामगारांच्या पद्धतीनं निर्माण झालेली प्रशा व्यवस्था, समाजव्यवस्था किंवा इथली जी येणारी प्रशासन व्यवस्था, या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आम्ही अभ्यास करतो आणि आम्ही या गोष्टीचा जेव्हा आम्ही समीकरण बांधतो तेव्हा या बीड जिल्ह्याचे राजकीय परिस्थिती नेहमी सगळ्या गोष्टींवर आपला पगडा ठेवणारी आहे. आणि याच पगड्याची जी परिणिती म्हणून आम्हाला संतोष देशमुखसारखे प्रकरणं आमच्या हाताला लाग हाताशी आलेत, आम्हाला ती भोगावं लागलं. आणि हे भोग भोगत असताना ज्या पद्धतीनं प्रशासन व्यवस्थेने किंवा पोलीस पोलीस विभागानं ज्या पद्धतीच्या कारवाईची भूमिका घेतली ना, त्याचे परिणाम या महाराष्ट्राने स्पष्टपणे आम्हाला पाहायला दिले. वास्तविक परिस्थितीमध्ये सामाजिक परिस्थिती जेव्हा सुदृढ होते, जेव्हा सगळ्या बाबी या अनुकूल आणि व्यवस्थित चालणाऱ्या असतील, भलेही यांचा स्वरूप एकमेकावर अवलंबून असेल, या सगळ्या गोष्टी एकमेकावर एकमेकाशी संलग्न असतील, तरीही सगळ्या या गोष्टींचा परिणाम सामाजिकतेवर आणि सामाजिक लोकांवर खूप मोठा पडतो. त्यामुळं ज्या प्रकारची व्यवस्था या बीड जिल्ह्याने निर्माण केली होती आणि ज्या पद्धतीनं या बीड जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाच्या बाबतीत आम्हाला नेहमी ठपका पाहायला मिळायचा, परंतु नवीन नवीन आता म्हणता येणार नाही, पण बीड जिल्ह्याचे अधिक पोलीस अधीक्षक navneet kawat यांनी ज्या पद्धतीचा धडाडीचा निर्णय घेऊन सगळ्या महाराष्ट्राला हादरून टाकले ना, तोच निर्णय आज ज्या महाराष्ट्राच्या पटलावर एक ऐतिहासिक निर्णय ठरणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांच्या नावाने आजपर्यंत जी परिस्थिती मांडण्यात आली होती, जी परिस्थिती सांगण्यात येत होती की हे कर्मचारी फक्त आपल्या वशिलेबाजीने आपल्या भूमिकेतून या जिल्ह्याची व्यवस्था ही आत केंद्री केंद्रीकरण करून सामाजिक व्यवस्था ही बिघडत बिघडत चाललेली आहेत. मग ह्याच्यातील जितके सोळा पोलीस स्टेशन असतील, या सोळा पोलीस स्टेशनमधल्या एकूण सहाशे सहा कर्मचाऱ्यांच्या बदल्या ज्या परिस्थितीनं navneet kawat यांनी केल्या आणि हे निर्णय घेताना कसल्याही पद्धतीची तळमा न बाळगता, न राजकीय समीकरणाची तमा बाळगली, न आपल्या येथील का जे कर्मचारी आहेत त्यांच्या संदर्भातून काही गोष्टी आहेत ज्या पद्धतीचं एकमेकाच्याबद्दल हितसंबंध आहेत किंवा अधिकाऱ्यांचे वशिले, या संबंधातला कसलाही विचार न करता हा घेतलेला नि पारदर्शी निर्णय आज जिल्ह्याच्या स्वास्थ्याला किंवा आरोग्याला खूप चांगल्या पद्धतीनं हितकारक ठरणार आहे.
कारण की सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती ही पोलीस विभागाकडेच येते, कारण की जिल्ह्याची जी कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे नेहमी पोलीस दल करत असतं आणि या पोलीस दलांमध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका रुजवल्या यावं, कारण की जरी कर्मचाऱ्यांच्या जर भूमिका नसतील तरी या कर्मचाऱ्यांमध्ये हे राजकीय दबाव पाडून राजकीय समीकरणं बांधून या कर्मचाऱ्यांना आपल्या पद्धतीनं काम करण्याची भूमिका हे नेहमी बाध्य केली जाते. एखादा जर एखादा जर जो वेगळ्या वागण्याचा प्रयत्न केला जर केला की मग त्याचे काय अवस्था होते तेही आपण डोळ्याने पाहतो. पण वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंटला किंवा पोलीस प्रशासनाला नेहमी राजकारणी आपल्या हाताशी धरून आपल्या आपल्या पद्धतीनं आपली कारवाई करण्याचा जो प्रयत्न असतो ना, तो प्रयत्न समाजाच्या दृष्टीनं आणि जनतेच्या दृष्टीनं नेहमी अपायकारक ठरतो. याचीच परिस्थिती आज जिल्ह्यांमध्ये जितक्या आज वाढती गुन्हेगारी आणि ज्या पद्धतीचा परिस्थित्या निर्माण झाल्या आहेत त्या परिस्थित्यांना आवळण्यासाठी आज या एस पी पोलीस अधीक्षक कावत यांनी घेतलेला निर्णय शंभर टक्के या महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्या जिल्ह्यांना एक मार्गदर्शक दीपस्तंभ ठरेल. वास्तविक परिस्थितीत जेव्हापासून संतोष देशमुख प्रकरण घडलं तेव्हापासून या प्रकारच्या मागण्या वारंवार होत होत्या आणि या प्र वा मागण्यांमुळं सामाजिक परिस्थितीचं हित आणि सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी हे पावलं उचलणे गरजेचं होतं आणि जनताही या गोष्टीची वाट बघत होती की अशा पद्धतीचा विषय येणारा येणारा अधिकारी करेल का. पण navneet kawat यांनी ज्या पद्धतीने या भूमिका साध्य केल्या आणि आता फक्त म्हणजे ए एस आय म्हणजे असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टरपासून ते नाईक शिपायापर्यंतच्या ज्या बदल्यांची सत्र त्यांनी एक सहाशे सहा बदल्या केल्या आणि वेगविविध ठिकाणी. परंतु आता याच्यातल्या अडचणी जरी अनेकाच्या असतील तरी हे अडचणीला आपल्याला एक गोष्ट गृहीत धरावी लागेल की गव्हासोबत किडेसुद्धा रगडल्या जाणार आहेत. चांगल्या काम करणारे, चांगल्या पद्धतीने वागणाऱ्या लोकांनाही याची शिक्षा मिळणार आहे. परंतु जिल्ह्याची परिस्थिती सुधारत असताना या सगळ्या गोष्टींची, कारण की जिल्ह्याच्या बाहेर तर जाणार नाहीत, त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थिती आपल्याला आत्मसात कराव्या लागतील आणि जिल्ह्यासाठी एवढं समर्पण द्यावे लागेल. परंतु ह्याच्यातून ज्या काही चांगल्या काम करणाऱ्या लोकांची वर्णी ज्या पद्धतीने विविध पथकांमध्ये एस पी एस पींनी केली त्या पद्धतीनं ही ही ज्या नियुक्त्या आहेत त्या या जिल्ह्यासाठी हितकारक आणि चांगल्या पद्धतीने ठरतील. आणि या निर्णयाच्या संदर्भातून मला पुन्हा तो लातूरचा तो प्रसंग आठवतो की लातूरमध्ये ज्या पद्धतीने गोलाई गंजगोलाईमध्ये एक अनधिकृत रिक्षा चालवणाऱ्या कार्य रिक्षा चालकाला तिथल्या ट्रॅफिक इन्स्पेक्टरनं ज्या पद्धतीचा धडा दिला होता आणि बाबळगावहून फोन आल्याचा संदर्भ देत त्याला ते दबावतंत्र टाकण्याचा प्रयत्न केला होता की हे तू बाबळगावातून बोलतोय म्हणजे काय अमेरिकेतून बोलत नाही. या पद्धतीची पोलीस व्यवस्था आणि या पद्धतीची प्रशासन व्यवस्था जोपर्यंत चुस्त होत नाही, दुरुस्त होत नाही आणि राजकीय बडगा हा कुठपर्यंत पाळायचा किंवा आपल्या कायद्याच्या चौकटी सुरक्षित राहण्यासाठी कुठ कोणत्या कोणत्या गोष्टीला आपल्या साध्य करता येईल यासाठी ज्या पद्धतीनं पोलीस कर्मचारी जेव्हा कामाला लागतील तर खऱ्या अर्थानं या जिल्ह्याची व्यवस्था आणि अवस्था दोन्हीही सुदृढ होतील आणि सामाजिक परिस्थितीला हा खूप मोठा हातभार म्हणून या सहा एक सहाशे सहा बदल्यांकडे पाहता येईल. परंतु ह्या बदल्यांसोबत आता ज्या अधिकाऱ्यांच्या वर गणनंतर येणार आहेत, ज्या पद्धतीच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या होणार आहेत, ह्याच्यात एक navneet kawat यांचं विशेष लक्ष असणार आहे. आणि आतापर्यंत ज्या पद्धतीचे ठपके या अधिकाऱ्यांच्यावर वळले गेले किंवा या अधिकाऱ्यांवर वरबाडले गेले ते ठपके आता याला विशेष लक्ष देऊन बहुतेक गृह मंत्रालयाकडं कावत यांची सूचना किंवा सूचना किंवा एक हे सूचना किंवा आपली एक विनवणी असेल की या पद्धतीनं जर कारवाई केली ना आणि चांगले सक्षम अधिकारी जर या बीड जिल्ह्याच्या भूमीत आणले तर खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती आणि वाढती गुंडेगारी गुंडगिरी याला चांगल्याच पद्धतीने आळा बसेल हे मात्र निश्चित. बे बघूया या परि या घटनेचं आणि या बदल्यांचे परिणाम सामाजिक भूमिकेत काय पडतात आणि येणाऱ्या परिस्थितीला आम्हाला येणाऱ्या गुंडगिरीला कशा पद्धतीने आळा घालण्यासाठी हे हे निर्णय किती हितकारक ठरतात. नमस्कार.